गाइस, इधर मेरी मम्मी बना रही थी पकोड़ा.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे परत एकदा. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे सकाळीच मी बिट्टूला स्कूलमध्ये सोडून आली आणि एक सर्व कामं आवरायला लागली. सर्व कामं आवरता आवरता खूप वेळ झाला आणि माझ्या लक्षातसुद्धा आलं नाही. आणि 11 वाजता मला जायचं होतं मीटिंगला, पॅरेंट्स मीटिंग असल्यामुळे. तर आता मी करते आहे इथे स्वयंपाक. बस, माझे सर्व लगभग इथली कामं झालेली आहेत, फक्त स्वयंपाक राहिलेला आहे. ते एकीकडे पटकन भात टाकलेला आहे आणि मी बनवत आहे इथे वांगे बटाट्याची भाजी. आणि पीठसुद्धा मी पटकन मळून ठेवलं आणि बिट्टूसाठी कुकरसुद्धा लावून ठेवला. आणि ते चकून बघत आहे की मीठ लागलं की नाही, कारण मग आपण जेवण करतो त्यावेळेस जर मीठ लागलं नाही तर मग अजिबात भाजीला काही मजा येत नाही. जेवण गडबडी गडबडीमध्ये असं पण होतं. आता मी लगेच भाताचा पातेला आहे जो तो उचलून खाली ठेवला. तो एवढा गरम होता, मला असं वाटलं झाला असेल थोडाफार, पण त्याचा मला लागला चटका. तर असू द्या, तो चटका ठेवला मी बाजूला आणि लागली माझ्या इथे पटापट कामाला. सर्व कामं झाली आहेत, भाजी झाली आहे, एकीकडे दूध ठेवलं आहे. आता चालले आहेत माझ्या चपात्या. म्हटलं मग आमच्या चपात्या करून मी जाते स्कूलमध्ये, म्हणजे तिकडं आल्यानंतर मला काही काम नाही राहणार, कारण की आज मला करायचे 2-3 कामं. लेक लाडकी त्यासाठी, सॉरी लेक लाडकी नाही, बहीण माझी लाडकी, लाडकी बहीण योजना, सॉरी. तर त्याच मला थोडंफार काम करायचं आहे, त्याचं कागदपत्र गोळा करायचं, तुम्हाला पुढे दिसतीलच. आणि त्यासोबत अजून 2-3 मला कामं करायचे आहेत, बँकेतसुद्धा जायचं आहे. तर इथे मी माझं काम करता करता माझ्या सासूबाई पण थोडा थोडा मध्ये येत आहेत आणि मी वारंवार वारंवार फक्त घड्याळ चेक करत आहे. तर मीटिंगला मी लेट झाली होती थोडी, तर इथे बिट्टू मला खेळताना दिसली, तर तिचा पण छोटासा व्हिडिओ घेतला. त्यानंतर मी आत गेले, मीटिंग ऑलरेडी झालेली होती. हा जो ब्लॉग आहे हा ब्लॉग आहे सॅटर्डेचा. सॅटर्डेला पॅरेंट्स मीटिंग असते, फर्स्ट सॅटर्डेला आणि थर्ड सॅटर्डेला असे 2 पॅरेंट्स मीटिंग असतात महिन्यातून. तर पॅरेंट्स मीटिंग 5 मिनिटाचीच होती, कारण 5 मिनिटामध्ये फक्त मुलांचे युनिफॉर्म आम्हाला द्यायचे होते. तर मॅम बोलल्या होत्या की एका महिन्यानंतर येणार, पण त्यांनी लवकर अरेंज केला आणि एका आठवड्यातच जे आहे ते युनिफॉर्म मुलांना भेटले, ते आम्ही युनिफॉर्म घेतले. त्यानंतर मी इथे बिट्टूचा छोटासा व्हिडिओ काढत होती की कारण बिट्टूचे पप्पा म्हणतात की माझं येणं जमत नाही, तर तू बिट्टूचे छोटेफार असे खेळताना वगैरे व्हिडिओ काढत जा. तर त्यांच्यासाठी मी तिचा एक छोटासा व्हिडिओ काढला, पण त्यामध्ये ती त्या मुलांच्या मागे धावत होती. तिला घरी सोडलं आणि मी इथे आली रिक्षात बसून माझं महत्त्वाचं काम. मग मी येत होती घरी. घरी येता येता मला दिसले अंगणवाडीमध्ये मीटिंग, तर मी तिथे जाऊन विचारलं लेक लाडकीचं कागदपत्र. पाय केवढे, शूज घालणार केवढे, चादर बिचार असतेच आपलं. अरे स्कूलचा युनिफॉर्म आहे ना,
नवीन आहे.
छान छान टी शर्ट आणली बिट्टूला, घाल पटकन.
पाणी कुठे हे तुझं का?
अरे अरे पडली. बघू बघू इकडे बघ. अरे वा, छान छान झाला माझ्या पिल्लूला. मम्मीला दाखव, मम्मीला दाखव, मीनू मीला जा. मीनू मीनू मला बघ माझा युनिफॉर्म. बरोबर ग्रीन कलरच्या द्यायच्या ना.
आणि आता म्हणते साड्याच चालून दे.
ती पॅन्ट वर करणं तरी चालतं नाही.
आता मी तयारी करून इथे बसली. बाहेर चालू होता पाऊस. माझ्या मिस्टरांना म्हटलं की माझ्यासोबत चला, बँकेमध्ये जाऊया, तर ते आधी नाही बोलले, म्हणून मी इथे रागवून चेहऱ्यावरती 12 वाजून इथे बसलेली आहे. नंतर ते बोलले की हो चल, मी येतो तुझ्यासोबत. बँकेच्या कामासाठी मी दोन वेळ चकरा मारल्या, कारण की पॅन कार्डची झेरॉक्स मी आणलीच नव्हती. तर पॅन कार्डची झेरॉक्स घ्यायला मी परत गेली, मग ते काम केलं.
आज मी पण आली आहे बाहेर व्हिडिओ काढायला, कोणीच नाही आहे इथे. आता आरू येतोय. आरू जसे व्हिडिओ काढेल तसेच, कारण कोणी माझे येत नाही की माझे व्हिडिओ काढायला, मी एकटीच व्हिडिओ काढत असते. तर आर्यन आलाय, आर्यन जसे काढेल तसे आम्ही 2-3 रील बनवून आणि मग निघून जाणार. आणि छान वातावरण आहे बाहेर, वाव. आणि आधीच पाऊस, आता थोड्या वेळापूर्वीच पाऊस येऊन गेला. चला तर 2 व्हिडिओ काढले आरूनी, छान काढले. आरू निघाला त्याची सायकल घेऊन, कारण वातावरण इकडे पूर्ण पावसाचं झालं आहे. इतकं छान वाटत आहे ना तिकडे, तर मस्त पूर्ण पावसात ढग भरून आले. बस आता आम्ही पण चाललो. आमची घेतली गाडी, तर आम्ही निघणार. आले एक मिनिट.
मम्मीने चॉकलेट दिली.
मम्मीने चॉकलेट नाही दिली.
हा.
आता मी एडिटिंग करत होती, तिला ते चॉकलेटचं दिसलं. तिने मला चॉकलेट नव्हती दिले, तो ब्लॉग मी एडिट करत होती, तर ती म्हणती मम्मीने मुझे चॉकलेट नाही दिली. मी आली तेव्हा बिट्टू उठली आहे आणि आता माझ्यासोबत करते मस्ती कधीची, मला एडिटिंग नाही करू देत आहे. मस्त मस्ती पाहिजे हिला, मस्ती मस्ती करायसाठी तर काय करेल ते करेल. आपल्या डोळ्यात काय बोट टाकेल, आपल्या नाकामध्ये काय टाकेल, आपल्या चेहऱ्यावरती काय, असली मुलगी आहे. आणि तिचं खेळणं पण लई बेकार माहिती आहे. पप्पा काय आणि मला अशी म्हणते कधी कधी किचनमध्ये असली ना, मला म्हणते मम्मी जा तू हॉलमध्ये, मी काम करते, हा तू बस. इतकी शहाणी आहे माझी पिल्लू, इतकीशी छोटी आहे पण तिला हे समजते की माझी मम्मी किचनमध्ये दिव म्हणजे अरे थांब ना, कामावर काम करत राहते. <laughs> ना म्हणते मम्मी जा ना तू बस ना हॉलमध्ये, मी काम करते, तू बस, अशी म्हणते. मोठं झालं की काम करशील का?
हा.
काय करणार? स्वयंपाक? असं नाही करायचं. काय करणार? स्वयंपाक? चपाती बनवशील? चपाती बनवशील का?
हा.
आणि भाजी?
हा.
कपडे धुशील?
हा.
भांडी घासशील?
हा.
अरे बापरे, किती छान माझं बाळ.
गाइस, इधर मेरी मम्मी बना रही थी पकोड़ा.
आणि तू काय केलं?
हम खाए.
अरे बापरे बिट्टू, अरे बापरे.
आणि मी चहा ठेवला फक्त तुमच्यासाठी, समजलं का तुम्हाला?
तुमच्यासाठी. अरे रे, सगळे फेकतो, कसे बाहेर फेकतो मी तुझ्या.
बिट्टूचं 10 किलो पण वेट नाही आहे. आज खूप पाऊस येत होता म्हणून आरूने रिक्वेस्ट केली मग मला की मला भजी बनवतं. मीनूने भजी बनवले. आर्यनने ठेवला चहा आमच्या दोघीसाठी आणि त्याच्यासाठी पण. पण चहाकडे त्यांनी लक्ष दिलं नाही, तर पूर्ण चहा त्याचा आटून गेला आणि आमच्यासाठीच थोडासा बनला. तो आता तो स्वतःसाठी परत बनवते, कारण त्याला चहाबरोबर पकोडे खायचे आहेत त्यासाठी, नाही तर तो चहा वगैरे काही पित नाही. हा माझा चहा. अरे भजी झाले आणि पाऊस बंद झाला. <laughs> तू बोललास ना भजी झाली की पाऊस बंद होईल.
हे बघ, इथे सॉस टाकला नाही, आजूबाजूला भजी आणि हे थंड पाणी.
ओहो, पुरी पार्टी चल रही है.
नो ना.
अरे छान केला चहा, घे आता.
मीनू इथे भजी बनवत आहे. इथे कांदा भजी झाले आधी, त्यानंतर ती बनवत होती बटाट्याचे भजी. आणि आम्ही इथे सर्वांनी अटॅक केला आहे. मी, माझ्या सासूबाई, बिट्टू, आर्यन सर्व तिथे फक्त भजीसाठी <laughs> उभे आहेत आणि सर्व तिथे घाईघाई करत आहे. त्यानंतर मीनू म्हणते अरे बापरे तुमचे किती चालू आहे रे भजीसाठी. शेवटी मी पटकन हळूच प्लेट घेतली आणि माझ्यासाठी 5-6 भजी उचलले आणि निघून हॉलमध्ये आली. मी तिचा पकोडा खाल्लाय, नाराज झाली. घे आता खा, घे बिट्टूच्या बच्चा. मी फक्त तिच्या भजीमधला एक घास खाल्ला, ती एवढी माझ्यावर रागवली की ती परत ती भजी खायला सुद्धा आलीच नाही. बिट्टूला आता आम्ही पहिला 4 पकोडे खाल्ले, आता बिट्टूला परत भजी <laughs> घ्यायला पाठवलंय. आरुनी अजून एक भजी नाही खाल्लाय, त्याने बनवायला लावलाय ना, आम्हीच खातोय. ती घ्यायला गेली, बघू आपण आता किती घेऊन येते. ए किती आणले बघू, एकच आणला. Wow wow.